नमस्कार वायटी फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं भोगी स्पेशल नवीन कुकिंग व्हिडिओमध्ये. महाराष्ट्रातच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा संक्रांतीच्या आदल्या दिवशी भोगी साजरी केली जाते. आपल्या महाराष्ट्रामध्ये मिक्स भाज्यांची अशी भाजी बनवली जाते, त्याला म्हणतात भोगीची भाजी. पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा संक्रांतीच्या अगोदर भोगीची भाजी बनवली जाते, त्याला म्हणतात उंधियो. आणि हा उंधियो पंजाब, राजस्थान, कच्छ, गुजरात, कर्नाटक या साईडला त्यांच्या त्यांच्या पद्धतीने हे बनवले जातात. पण भाज्या यांची सिमिलरिटी ही सेमच असते पहा. आणि मसाला हा वेगळ्या पद्धतीने बनवला जातो आणि ह्या भाज्या थोड्याशा वेगळ्या पद्धतीने बनवल्या जातात, एवढाच काय तर फरक असतो. पण पूर्ण भारतभर हा सण संक्रांतीच्या अगोदर साजरी केला जातो आणि कांदा लसूण विरहित ही भोगीची भाजीच म्हणजे उंधियोची भाजी बनवली जाते आणि त्याचा नैवेद्य दाखवला जातो देवाला. पण ही जी भाजी बनवली जाते ना भोगीच्या दिवशी, ही कांदा लसूण विरहितच बनवतात आणि त्याचाच नैवेद्य देवाला दाखवला जातो. आपण पण आज अशीच एक इंडियन कच्छ क्युझिन उंधियोची रेसिपी पाहणार आहे. कच्छमध्ये ज्या पद्धतीने हा उंधियो बनवला जातो संक्रांतीच्या अगोदर म्हणजे भोगीच्या दिवशी, अगदी त्याच पद्धतीने आपण पण आज कच्छ स्पेशल अशी ही कांदा लसूण विरहित उंधियोची रेसिपी बनवणार आहोत. तर वायटी फॅमिली, तुम्हाला पण ही इंडियन कच्छ क्युझिन अशी ही कांदा लसूण विरहित उंधियोची रेसिपी शिकायची असेल भोगी स्पेशल आणि ह्याचा स्वाद घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यूच पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले YouTube channel at the rate Trupti Mire cooking and ब्लॉगिंगवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे बारा जानेवारी दोन हजार पंचवीस, रविवार आहे. तसेच आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या नवीन कुकिंग व्हिडिओला सुरुवात करूयात आणि बनवूयात भोगी स्पेशल अशी ही रेसिपी, ती म्हणजे इंडियन कच्छ क्युझिन कांदा लसूण विरहित उंधियो.
ओलं खोबरं घ्यायचं. ओलं खोबरं अशा पद्धतीने चिरून किंवा खिसून घेतलं तरी चालेल. मी इथे हे ओलं खोबरं चिरून घेत आहे. हे ओलं खोबरं अशा पद्धतीने मी चिरून घेतल्याच्या नंतर इथे आपण
ओलं खोबरं, धणे, तीळ घेतलेले आहेत, खसखस घेतली, शेंगदाणे घेतलेले आहे आणि इथे मिरे घेतलेले आहेत, लवंग पण घ्यायची आहे आपल्याला. ह्याचं सर्व मेजरमेंट आहे ना मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते.
इथे लवंग घ्यायची आहे.
इथे कोथिंबीर, हिरवी मिरची, तसेच ही गाठी शेव, ही तिखट शेव आहे पहा आणि ही गाठी शेव आहे.
हे सर्व पदार्थ आपल्याला प्रथमतः ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी कढई गॅसवरती ठेवायची आणि गॅस सुरू करून घ्यायचा आहे.
गॅस सुरू करून गॅसवरती धणे,
कढई तापली की कढईमध्ये धणे तसेच पांढरे तीळ, खसखस, काळी मिरी आणि लवंग हे सर्व पदार्थ चांगले असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे एक तीन ते चार मिनटं.
तसेच पांढरे तीळ आणि लवंग मिरी हे सर्व एकत्रित असं, आणि ह्याच्यामध्येच आपल्याला अजून जिरं पण घालायचं. छान असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे.
चार मिनटं हे सर्व पदार्थ ड्राय रोस्ट झाल्याच्या नंतर याच्यामध्ये खोबरं आणि शेंगदाणे घालून पुन्हा हे सर्व पदार्थ ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत.
ह्याच्यातच आता आपण हे पण भाजून घेऊया थोडेसे.
आता हे सर्व जिन्नस एकत्रित असे पाच मिनटं ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत, जेणेकरून खोबऱ्यामधलं जे मॉइश्चरायझर असेल ना ते निघून जाईल आणि हा मसाला जास्त दिवस टिकेल पहा.
बडीशेप घालायची
तर अशा पद्धतीने आपण हा मसाला ड्राय रोस्ट करता करताच याच्यामध्ये बडीशोप आणि ओवा घालायचा आहे आणि पुन्हा हे सर्व पदार्थ एकजीव असे ड्राय रोस्ट करून घ्यायचे आहेत.
आणि ओवा घालायचा. चांगलं असं ड्राय रोस्ट करून घ्यायचं.
आता इथे मला जास्त दिवसासाठी मी हा मसाला करत आहे. हा मसाला आहे ना तुम्ही प्रत्येक भाजीमध्ये वापरला तरी चालेल. तर पहा आपण अशा पद्धतीने हा पदार्थ चांगला ड्राय रोस्ट करून घेतला कढईमध्ये. आता एका प्लेटमध्ये काढायचा, थोडासा थंड होऊन द्यायचा. हा मसाला थोडासा थंड झाला की मिक्सरचं भांडं घ्यायचं. या मिक्सरच्या भांड्यामध्ये हा सर्व सर्व मसाला हा घालायचा. यामध्येच आपल्याला ही तिखट शेव आणि ही गाठी शेव घालायची आहे. तसेच चवीसाठी मीठ घालून मिक्सरला छान असा हा मसाला बारीक करून घ्यायचा आहे. एकदम जर बारीक नसेल होत तर थोडा थोडा करून हा मसाला बारीक केला तरी चालेल. <coughs> तर पहा अशा पद्धतीने आपण हा मसाला चांगला असा बारीक केलेला आहे.
तिने हा मसाला केलेला आहे आपण.
तो एक
आता हा मसाला नुसता या रेसिपीसाठी नाही तर आपल्याला दुसऱ्या रेसिपीसाठी सुद्धा हा मसाला उपयुक्त असा होणार आहे. तर मुद्दाम म्हटलं चला
उंधियोसाठी जो इम्पॉर्टंट असा हा हिरवा मसाला बनवला जातो विदाऊट कांदा लसूणचा, तो म्हणजे त्यामध्ये हिरवी मिरची असते, तशीच हिरवीगार कोथिंबीर असते आणि अद्रक असतं.
कोथिंबीर, पुदिना अद्रक आहे इथे पहा, अद्रक.
पहा असा अशा पद्धतीने हा हिरवा मसाला बनवला जातो.
आता हा आपण
म्हणजेच हिरवी चटणी ही मिक्सरला बारीक केली जाते किंवा पाट्यावरतीही वाटली जाते. आपण पण अशा पद्धतीने कोथिंबीर, हिरवी मिरची आणि अद्रक चांगला असं मिक्सरला बारीक पेस्ट करून घेतलेली आहे.
अशा पद्धतीने आपण हा मसाला बनवून घेतलाय. मसाला आहे ना आपल्याला
आता ही हिरवी चटणी एका वाटीमध्ये आपल्याला काढून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही आपण मसाले हे उंधियोसाठी तयार केलेले आहेत. आता आपल्याला मेथीमुठीया बनवायची आहे. मेथी मेथीमुठीया बनवण्यासाठी मेथीची भाजी चांगली निवडून धुवून घ्यायची आहे स्वच्छ अशी. ती एका प्लेटमध्ये काढायची आहे. त्यामध्ये ही हिरवी चटणी घालायची आणि त्यामध्ये तीळ घालायचे आहेत, ओवा घालायचा आहे, हळद घालायची आहे आणि लाल मिरची पावडर घालायची आहे. आता एका मोठ्या बाउलमध्ये आपल्याला
इथे गव्हाचं पीठ दोन वाट्या घेतलेलं आहे आणि दीड वाट्या चण्याचं पीठ घेतलेलं आहे.
आता ही मेथी या पिठामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
आता ही याच्यामध्ये आपण सर्व मेथी घालूयात.
ज्या ही मेथी या पिठांमध्ये मिक्स करून घेतल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये चवीसाठी मीठ घालायचं आहे. चवीसाठी मीठ घातल्यानंतर यामध्ये आपले आपण जी चटणी बनवली ना हिरवी, त्या चटणीचं पाणी आहे पहा, त्या चटणीचं पाणी या मुठियाच्या मिश्रणामध्ये घालून चांगलं हे मुठियाचं मिश्रण एकजीव करून मळून घ्यायचं आहे.
आपण याच्यामध्ये हे मसाल्याचंच पाणी घालायचं आहे. जे कोथिंबीर मिरची वगैरे वाटली ना आपण, कोथिंबीर मिरची अद्रक, तेच मसाल्याचं पाणी आपण या मुठियाच्या ह्याच्यामध्ये
अशा पद्धतीने आपण हे मेथी मुठियाचं मिश्रण चांगलं मळून घेतलेलं आहे पीठ हे. आता ह्याच पिठामधले थोडे छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि छान असे मेथी मुठिया बनवून घ्यायचे आहेत.
हे
मेथी मुठिया काही ठिकाणी गोल असे बनवले जातात, पण खरं असं सांगायला गेलं तर मेथी मुठिया अशा पद्धत अशा आकाराचे बनवले जातात. पहा, छोटा छोटा असा सिलेंडरसारखा आकार द्यायचा ह्या मेथी मुठियाला आणि तो एका प्लेटमध्ये घ्यायचा आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपण हे मेथी मुठिया तयार करून घेतलेले आहेत सर्व असे.
असे मुठ्या करून घेतलेत पहा आपण.
तर चला आता आपण हे मेथी मुठिया तळून घेऊयात.
अशा पद्धतीने आपण मुठिया तयार करून घेतलेल्या आहेत.
मस्त असे आपले हे मेथी मुठिया झालेले आहेत. एकीकडे तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे गॅसवरती. पहा, आपण उंदियो बनवतोय आणि उंदियोसाठी खास करून शेंगदाण्याचं तेल वापरलं जातं. आपण सर्व ही रेसिपी शेंगदाण्याच्या तेलामध्येच बनवणार आहोत. आता हे मेथी मुठिया या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे मेथी मुठिया तेलामध्ये तळताना गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. लो टू मीडियम फ्लेमवरती हे मेथी मुठिया या कढईमधल्या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. पहा, ही आता ट्रायप्लायची कढई आहे आणि ट्रायप्लायची कढई असेल आणि या ट्रायप्लायच्या कढईमध्ये तुम्ही हे मेथी मुठिया बनवत असाल तर गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम ठेवा, म्हणजे मेथी मुठिया व्यवस्थित असे हे तेलामध्ये तळले जातील. तर अशा पद्धतीने आपले हे मेथी मुठिया चांगले असे तळून झालेले आहेत, फ्राय झालेले आहेत. आता आपण हे तेलाच्या बाहेर काढत आहोत. अशा पद्धतीने हे मुठिया आपले तयार झालेले आहेत.
उंदियोसाठी आपण काही भाज्या घेतलेल्या आहेत पहा इथे. तर इथे पहा सर्व सोलणी घेतलेली आहेत आपण. इथे आहे हरभरे, ओली तूर, वटाणे, वालपापडी आणि हा आहे पावटा. तसेच एक गाजर घेतले, दोन रताळी, एक बोर, एक हिरवा टोमॅटो, दोन वांगी, इथे आहे सुरण आहे हे, आणि दोन बटाटे घेतलेले आहेत. एवढ्या आपल्याला भाज्या मिळालेल्या आहेत. या एवढ्या भाज्यांमध्येच आपण हे उंदियो बनवणार आहोत.
रताळे, बटाटे आणि सुरण याचे साल काढून घ्यायचे आहेत, पिलअप करून घ्यायचे आणि त्याचे चौकोनी तुकडे करायचे आहेत.
घ्यायचं,
एक बाऊल घ्यायचा, बाऊलमध्ये पाणी घ्यायचं, जेणेकरून आपण जे पिलअप करून बटाटे, रताळे, सुरण जे आपण ह्या पाण्यामध्ये घातले ना तर काळे पडत नाहीत.
यामध्ये पाणी घ्यायचं,
पहा, तर पहा अशा पद्धतीने आपण हे सुरण कटिंग करून घेत आहोत.
हे असं साल काढून टाकायचं
हे सुरण कटिंग करून या पाण्यामध्ये आपण घालत आहोत. ज्या पद्धतीने आपण हे सुरण कट करून तुकडे करून घेत आहोत ना, याच पद्धतीने आपण रताळ्याची सुद्धा साल काढणार आहोत, तसेच बटाट्याची सुद्धा साल काढून आपण कटिंग चौकोनी असे तुकडे करून या बाऊलमध्ये ठेवणार आहोत.
आणि सुरण अशा पद्धतीने कापून घ्यायचा.
तर पहा, आपण सर्व बटाटे, रताळे आणि सुरणचे तुकडे करून एका बाऊलमध्ये पाण्यामध्ये काढले आहेत. आता केळ घेतलेलं आहे, हे कच्चं केळ घ्यायचं, सुरीनी केळीची सालं काढून घ्यायची आणि तीन ते चार भाग ह्याचे का करून घ्यायचे आहेत अशा पद्धतीने. हे अशा पद्धतीने आपण हे केळी कटिंग करून घ्यायची आहे आणि गरम तेलामध्ये आपल्याला हे केळ तळून घ्यायचं आहे. ज्या तेलामध्ये आपण मेथीमुठीया तळली ना त्याच तेलामध्ये आपल्याला हे केळसुद्धा फ्राय करून घ्यायचं आहे ब्राऊन होतोपर्यंत. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियमच ठेवायची आहे आणि लो टू मीडियम फ्लेमवरतीच हे केळ चांगलं असं तळून घ्यायचं आहे. आता हे केळ तळत आहे तोपर्यंत आपल्याला काय करायचं आहे माहिती का, हे जे आपण कटिंग केलेले तुकडे आहेत ना, सुरण तसेच बटाटा, रताळी, हे पाण्यामधून काढायचे आहेत आणि हे एका टिश्यू पेपरवरती ठेवायचे आहे, जेणेकरून त्याच्यातलं जे पाणी आहे ना ते मॉइश्चरायझर होईल पहा, आणि तेलामध्ये टाकलं ना की ते तडतड असं उडणार नाही, म्हणून टिश्यू पेपरवरती आपण ते सर्व टाक घातलेले आहेत.
इकडे आपण सुरण रताळी जी कटिंग करून ठेवली होती ना पाण्यामध्ये, पण ह्याच्यावरती.
आता एकीकडे आपले हे केळसुद्धा तळून झालेले आहेत. आता हे सर्व कटिंग केलेले रताळे तसेच आपले बटाटे आणि सुरण हे आपण या तेलामध्ये घालून ब्राउनिश होतोपर्यंत तळून घ्यायचं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नवनवीन रेसिपींचा स्वाद घ्यायचा असेल, नवनवीन रेसिपी शिकायची असतील तर अशाच नवनवीन रेसिपींच्या अपडेटसाठी आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. तर पहा, सुरण, बटाटे, रताळे आपण तेलामध्ये चांगलं ह्या शेंगदाण्याच्या तेलामध्ये तळून घेतलेले आहेत. आता हे एका बाऊलमध्ये आपण काढून घेऊयात. जर तुम्हाला तेलामध्ये हे याच पद्धतीने आपण बाकीचे सुद्धा सुरण, बटाटे, रताळे हे या तेलामध्ये तळून घेत आहोत. पहा, आता हे तेलामध्ये तळते तोपर्यंत आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे. मगाशी जो आपण ड्राय मसाला तयार केला तो मसाला घ्यायचा, कोथिंबीर घ्यायची बारीक चिरलेली, रॉयल किचन किंग मसाला घ्यायचा, तसेच जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला घ्यायचा आणि हळद घ्यायची, थोडंसं मीठ घालून छान असा हा मसाला तयार करून घ्यायचा आहे. हा मसाला आपण तयार करून घेतोपर्यंत आपले रताळे, बटाटे आणि सुरण चांगले असे तेलामध्ये फ्राय झालेले आहेत. पहा, आता आपण हे तेलाच्या बाहेर काढत आहोत.
अशा पद्धतीने आपण रताळी, सुरण, केळ आणि हे बटाटे सर्व तेलामध्ये तळून घेतलेले आहेत शेंगदाण्याच्या. आता वांगी घ्यायची आहेत. वांगीचं देठ काढायचं अर्ध आणि वांग्याला चार काप द्यायचे आहेत अशा पद्धतीने. आणि चार काप केल्याच्या नंतर या वांग्यामध्ये हा जो मसाला आपण ओला तयार केला ना, हा ओला मसाला ह्या वांग्यामध्ये भरायचा आहे, दाबून भरायचा आहे. काय होतं काही काही वेळेस आपण जेव्हा वांगी भाजीमध्ये सोडतो ना, उंधियोमध्ये सोडतो, त्यावेळेस काय होतं की मसाला बाहेर येण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने जर तुम्ही हा मसाला या वांग्यांमध्ये भरला ना तर अजिबात मसाला बाहेर येणार नाही. पहा, या पद्धतीनेच आपण दुसऱ्या वांग्यामध्ये सुद्धा हा मसाला आपण भरून घेतलेला आहे. आता हिरवा टॅमॅटो घ्यायचा, कच्चा हिरवा टॅमॅटो घ्यायचा आहे, त्याचं देठ काढून टाकायचं आणि अशा पद्धतीने बारीक हा चिरून घ्यायचा आहे. टॅमॅटो बारीक चिरून घेतल्यानंतर आपल्याला एक आपण कच्चं बोर घेतलेलं आहे, ते कच्चं बोरसुद्धा आपल्याला त्याचे छोटे छोटे तुकडे करून घे घ्यायचे आहेत. ह्याच्यामध्ये आपण कोणतीही आमचूर पावडर वापरली नाहीये पहा, कारण आपण ह्याच्यामध्ये बोर घालत आहोत, त्याच्यामुळे आपण ह्याच्यामध्ये आमचूर पावडर वगैरे नाही घातलेली. तर बोर कापून घेतल्याच्या नंतर आपण गाजर घेतलेलं आहे. गा गाजरसुद्धा सोलून घेतलं, धुवून घेतलं आणि ह्याचे असे गोल तुकडे करून घ्यायचे आहेत. आता एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आणि हे सर्व सोलणी आहेत ना, पावटा तसेच वालवावरी आणि हरभरा, ओले तूर आणि वाटाणे हे सर्व या पाण्यामध्ये घालायचे आहेत. तसेच गाजर हे सर्व ह्या पाण्यामध्ये घालून छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन ते तीन पाण्याने पहा. तर हे दोन ते तीन पाण्याने मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. ते एका साईडला ठेवायचं. आता ज्या तेलामध्ये आपण सर्व पदार्थ जिन्नस तळले ना त्याच तेलामध्ये घ्या आता गॅस सुरू करून तेच तेल पुन्हा तापत ठेवायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये हा जो ओला मसाला आहे हा ओला मसाला ह्याच्यामध्ये घालायचा, तमालपत्र घालायचं आणि थोडंसं पाणी घालायचं आहे. पहा, थोडंसं पाणी घालायचं ह्या मसाल्याचं आणि हा मसाला चांगला तीन ते चार मिनटं परतून घ्यायचा आहे. प्रथमतः हा मसाला तुम्ही जेवढा परताल ना तेवढा खूप स्वादिष्ट होतो. पहा, प्रथम हा मसाला तीन ते चार मिनटं परतून घ्यायचा आणि नंतर त्याच्यामध्ये हा हिरवा टॅमॅटो घालायचा आणि पुन्हा हा मसाला एक दोन मिनटं परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर पुन्हा यामध्ये थोडंसं पाणी घालून हा मसाला पुन्हा एक दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचा. नंतर ह्याच्यामध्ये अद्रक पेस्ट घालायची आहे. अद्रक पेस्ट घातल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला आपण जी हिरवी चटणी केली होती कोथिंबीर अद्रक मिरचीची ती ह्याच्यामध्ये घालायची आहे आणि पुन्हा हा मसाला टोटल जवळजवळ पाच मिनटं परतून घ्यायचा. पाच मिनिटानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर घालायची आहे दोन tablespoon, royal kitchen king मसाला घालायचा आहे दोन टेबलस्पून आणि जिजाऊ महाराष्ट्रीयन गरम काळा मसाला आहे हा हा घालायचा आहे ते म्हणजे अर्धा टेबलस्पून. आणि पुन्हा ही मसाला ग्रेव्ही पाच मिनटं परतून घ्यायची आहे तेलामध्ये. पाच मिनटं पुन्हा ही ग्रेव्ही मस चांगली तेलामध्ये परतून घेतल्यानंतर भरलेलं वांगं घालायचं. भरलेलं वांगं ह्या मसाला ग्रेव्हीमध्ये दोन मिनटं परतून घ्यायचं. दोन मिनटं वांगं हे मसाला ग्रेव्ही परतल्यानंतर आपण जे सर सर्व सोलणी घेतलेली आहे ते सर्व सोलणी आहे ना ह्याच्यामध्ये फोडणीला घालून पुन्हा छान असं ही भाजी परतून घ्यायची. हे उंदियो चांगलं असं परतून घ्यायचं आहे. पहा, ज्या ज्या गोष्टी मी ह्या रेसिपी व्हिडिओमध्ये सांगत आहे अशाच पद्धतीने तुम्ही जर हा उंदियो केला तर फर्स्ट क्लास एक नंबर असा हा उंदियो होईल. पहा, तर पहा आपण सर्व सोलणी घातल्याच्या नंतर पुन्हा एक दोन ते तीन मिनटं हा उंदियो चांगला परतून घेतला. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे बोर आपण कटिंग केलेलं होतं ना ते बोर ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि पुन्हा ही उंदियोची भाजी चांगली दोन मिनटं परतून घ्यायची. दोन मिनटं ही उंदियोची भाजी परतून घेतल्यानंतर एक पाच मिनटं हिला वाफेवरती शिजून द्यायची आहे. पाणी न घालता झाकण ठेवून लो टू मीडियम फ्लेमवरती ही भाजी अशी वाफेवरती शिजून द्यायची.
हे पण आपण संपूर्ण.
नंतर पुन्हा ह्याच्यावरचं झाकण काढायचं आणि ही भाजी पुन्हा दोन ते तीन मिनटं परतून घ्यायची या तेलामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण जे केळ फ्राय केलं होतं ते केळ ह्याच्यामध्ये घालायचं. तसेच सुरण, बटाटा, रताळी फ्राय केलेले ते ह्या भाजीमध्ये उंदियोमध्ये घालायचे आहेत आणि पुन्हा ही भाजी परतून घ्यायची आहे. उंदियो बनवण्याचे ना खूप सारे असे प्रकार आहेत, त्याच्यातीलच हा एक प्रकार आहे. पहा उंदियोचा खूप स्वादिष्ट असा हा उंदियो तयार होतो. तर पहा आपण हे सर्व फ्राय केलेले पदार्थ ह्या उंदियोमध्ये घातले, ह्या भाजीमध्ये घातले. पुन्हा ही भाजी चांगली दोन ते तीन मिनिटं परतून घेतली. आता ह्या भाजीवरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्याच्या नंतर ह्या झाकणावरती पाणी घालायचं आणि लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती ही भाजी पाच मिनिटं शिजून द्यायची आहे. पाच मिनिटं ही भाजी चांगली शिजली की ह्या ह्या भाजीवरचं झाकण काढायचं आणि पुन्हा ही भाजी परतून घ्यायची आहे. आता इथून पुढे ही जी परतण्याची प्रक्रिया आहे ना ती खूप अलगदपणे आणि व्यवस्थितशीर सावधपणे करायची आहे. तर पहा आपण ही भाजी परतून घेतली. आता जे ताटामध्ये आपण पाणी ठेवलं होतं वाफ येताना ते ताटामधलंच गरम पाणी आपण ह्या भाजीमध्ये घालायचं आहे आणि पुन्हा ह्याच्यामध्ये ह्याच्यावरती झाकण ठेवून ही भाजी एक दोन मिनटं थोडी शिजून द्यायची आहे. दोन मिनटं झाकण ठेवून ही भाजी शिजली की ह्या भाजीवरचं पुन्हा झाकण काढायचं आणि यामध्ये पांढरे तीळ घालायचे आहेत. पांढरे तीळ ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट आहेत. पहा पांढरे तीळ अशा पद्धतीने आपण दीड टेबलस्पून घालायचे आहेत आणि न हलवता ह्या भाजीवरती पुन्हा दोन मिनटं झाकण ठेवायचं. झाकण दोन मिनिटानंतर काढून घ्यायचं ह्या भाजीवरचं उंदीवरचं. पहा किती सुंदर अशी आपली भाजी शिजत आलेली आहे. आता ह्या स्टेजला आपली भाजी संपूर्ण म्हणजे जवळजवळ नव्वद टक्के आपली ही भाजी आता झालेली आहे. नव्वद टक्के ही भाजी आपली झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला आपण जे मुठिया बनवलेली आहे, मेथी मुठिया आहेत, ते मु मेथी मुठिया ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत आणि अलगदपणे ही भाजी परतून घ्यायची आहे. पहा ही भाजी अलगदपणे परतल्याच्या नंतर यामध्ये पुन्हा थोडंसं एक ग्लासभर गरम पाणी, गरम पाण्याचाच वापर करायचा आहे, गार पाणी वापरायचं नाही. एक ग्लासभर गरम पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. चवीसाठी मीठ ह्याच्यामध्ये घालायचं आहे आणि ही भाजी चांगली एकजीव करून घ्यायची आहे. ही भाजी उलाटण्याने चांगली अशी खाली वर करून घेतल्याच्या नंतर आणि अलगदपणे करायची आहे, अजिबात आता इथे जास्त हे करायची नाही, कारण जर तुम्ही जास्त जर क ह्या भाजीला खाली वर अशी केली ना तर ह्याच्यातलं सर्व असा रेंदा मेंदा चिंदा होईल पहा. त्याच्यासाठी एकदम अलगदपणे ह्या भाजीला हलवायची आहे. पहा, आपण ही भाजी छान अशी एकजीव करून घेतली आहे, उलाटण्याने चांगली खालीवर करून घेतली. आता वरती आपण का कोथिंबीर पेरलेली आहे. कोथिंबीर पेरल्यानंतर पुन्हा ही भाजी चांगली एकजीव करून घेतली. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवून फक्त तीन मिनिटं ह्या भाजीला वाफ येऊन द्यायची आहे एकदम मंद गॅसवरती. तर पहा, छान अशी आपली रटरट उकळी आलेली आहे आपल्या ह्या भाजीला. आता इथे झाकण ठेवायचं, गॅस बंद करायचा आणि पाच मिनिटं बंद गॅसवरती वाफ येऊन द्यायची आहे. पहा, बंद गॅसवरती छान अशी वाफ आलेली आहे आपल्या या उंदियोला. आत मस्त असा हा आपला उंदियो तयार झालेला आहे. पहा, कच्ची उंदियो आहे आपला हा, सुंदर असा हा कांदा लसूण विरहित असा आपला हा भोगी स्पेशल कच्ची उंदियो तयार झालेला आहे. अप्रतिम लागतो, उत्कृष्ट लागतो. आता आपण हा सर्व करायला घेऊयात. इतका मस्त आणि टेस्टी होतो ना. पहा, आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये ह्या मिक्स भाजीला भोगी म्हणतात, पण महाराष्ट्राच्या बाहेर जर गेलात ना तर महाराष्ट्राच्या बाहेर आहे ना ह्या भाजीला उंदियोच म्हणतात. कोण पण हा उंदियो आहे ना कर्नाटकात वेगळ्या पद्धतीने बनवला जातो, पंजाबमध्ये वेगळ्या पद्धतीने बनवला जातो, म्हणजे असा तसेच गुजरात, राजस्थान, कच्छ ह्या साईडला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक राज्यात, सिटीमध्ये, प्रत्येक गावामध्ये हा उंदियो आहे ना एक वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारे बनवला जातो. ज्या पद्धतीने कच्छमध्ये हा उंदियो बनवला जातो त्याच पद्धतीने तुम्हाला आज मी कच्छ क्युझिन भोगी स्पेशल अशी ही उंदियोची रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आपल्या महाराष्ट्रातील भोगीची भाजी आणि तसेच कच्छमधील ही उंदियोची भाजी सिमिलर आहे. पहा, अगदी सेम टू सेम आहे, फक्त थोडासा ह्याच्यामध्ये फरक आहे, पण भाज्यासुद्धा त्याच्यामध्ये त्याच आहे. आपण पण भोगीच्या भाजीमध्ये पहा वालबोवरी, हरभरा, वाटाणा वगैरे ह्या सर्व भाज्या घालतो, वांगी क हे सर्व भाज्या घालतो. तसंच कच्छमध्ये सुद्धा संक्रांतीच्या आदल्या दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी अशा पद्धतीने हे हा उंदियो कांदा लसूण विरहित बनवला जातो आणि ह्याचा नैवेद्य असा हा दाखवला जातो. पहा, तर
तर वायटी फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ? आवडला का तुम्हा सर्वांना? आजचा हा कुकिंगचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की तुम्ही पण अशा पद्धतीने उद्या भोगीच्या दिवशी ही इंडियन कच क्युझिन अशी कांदा लसूण विरहित उंधियोची रेसिपी नक्की तुम्ही पण बनवून पहा. तुम्ही याचा स्वाद घ्या आणि घरातल्यांना याचा स्वाद घ्यायला द्या आणि मग मला कमेंटमध्ये कळवा की आज आपण ही भोगी स्पेशल अशी ही उंधियोची रेसिपी बनवलेली आहे, कांदा लसूण विरहित कच क्युझिन रेसिपी ही तुम्हाला कशी वाटली ते. वायटी फॅमिली, तुम्हाला असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी शिकायची असेल आणि यांचा स्वाद घ्यायचा असेल, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले YouTube channel at the rate Trupti Hingmire cooking and ब्लॉगिंगला like, share आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि असेच मस्त चमचमीत झणझणीत स्वादिष्ट रेसिपी तुम्हाला शिकायला मिळतील, त्यांचा स्वाद घ्यायला मिळेल. तसेच रोज जेवणामध्ये स्वयंपाकामध्ये काय बनवावं हा तुमचा प्रश्न पण सुटेल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.